नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये सध्या विविध राज्यातील अनेक प्रकारचे पेरू दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. पावसाळ्यानंतरचा सीझन सुरू झाला असल्याने पेरू बाजारात दाखल होत आहेत. 30 रुपयांपर्यंत ते 100 रुपयांपर्यंत पेरू विकले जात आहेत. तर महाराष्ट्र व इतर राज्यातून देखील पेरू दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. यामध्ये सफेद, लाल असे पेरू उपलब्ध आहेत. पुढील काही महिने पेरूचा सीझन सुरू राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे.
पेरूमध्ये सी व्हिटॅमिन जास्त प्रमाणात आहे आणि डायजेशन खूप चांगल्या प्रमाणात होतं. त्याच्यामुळे पेरू जवळजवळ लॉकडाऊनपासून पेरूची व्हरायटी पण वाढली. पहिलं फक्त आपला देशी पेरू यायचा, आता पिंक येतो आहे पेरू, कलिंगड पेरू येतो आहे, VNR येतो आहे. त्या पेरूने म्हणजे बॉडीसाठी खूप जास्त फायद्याचं फळ आहे. रक्त पातळ करणे, शुगरवाल्यांचं शुगर कंट्रोल करणे, अशा सगळ्या गोष्टी पेरूमध्ये खूप आहेत. याची जास्त मागणी आणि लागवड पण भरपूर प्रमाणात आहे. पेरूला कमीत कमी 30 रुपये किलो बाजार आहे, तर जास्तीत जास्त 100 रुपये किलो आत्ताच्या या वेळेला बाजार आहे. पेरू आत्ता सध्या महाराष्ट्रातला जास्त येतो आहे, मध्य प्रदेशमधनं पण येत असतो आहे, थोडा साऊथमधून पण येत असतो. आत्ता महाराष्ट्राचा सुरू आहे. त्याच्यात कलिंगड पेरू तो आतमध्ये बी कमी असते आणि पूर्ण लाल असतो. एक पिंक येतो आतमध्ये आणि एक व्हाईट येतो. व्हाईटला VNR बोलतात. व्हाईटला पण गोडी खूप असते. प्रत्येकाला जशी टेस्ट आवडेल तसं माणूस ते चॉईस करतो. आत्ता 15 दिवस झाले चालू पेरू, भरपूर दिवस, जवळजवळ 8-9 महिने पेरू मिळतो. आत्ता जस्ट नवीन चालू झाले पावसाळ्यानंतरचे आहे, बऱ्या प्रमाणात आहे. गिऱ्हाईक जास्त पेरू पसंत करतात. असं पण पेरूने डायजेशन खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे पहिले पण पेरू खायचे, पण आता या व्हरायट्या जास्त वाढल्या, त्याने अजून फरक पडला आणि करोनापासून त्याचं जास्त माहिती लोकांना कळाली. अहो थोडं डिमांड आहे ना, जातं ना, एक्सपोर्ट पण होतं, पेरू एक्सपोर्ट. आत्ता सांगितलं ना की कमीत कमी 30 रुपये किलोपासून 100 रुपये किलोपर्यंत बाजार आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.